नमस्कार, मी Dr. Sharda Nirmal Mahandule, Durvankur Ayurved and Fertility सेंटरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
आई होणं सोपं नसतं काही. हा प्रवास एका दिवसाचा थोडीच असतो. बाळ येणार याची चाहूल लागल्यापासून ते इवलासा जीव हातात येईपर्यंतचा बाईचा आई होण्याचा प्रवास. नवनिर्मितीच्या पाऊल खुणा.
दुर्गा माता 2024 आपला प्रोग्राम सुरू झालेला आहे आणि आजची आपली दुर्गा माता आहे सरस्वती. ती तिच्या पतीसोबत अभिषेक दराडे सोबत इथे आलेली आहे. तर सरस्वती, तू काय करतेस?
मी गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये एम्प्लॉई आहे.
हां हां. आणि अभिषेक, तुम्ही काय करता?
मी पण गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये सर.
वा, दोघेही गव्हर्नमेंट जॉब करतायत, छान.
हो. ती पोस्टात आहे, मी हायकोर्टात आहे.
बरं बरं.
हम्म.
दुर्वांकुर आयुर्वेद बद्दलची माहिती कशी कळाली तुम्हाला?
आम्ही जेव्हा बेबीसाठी प्लॅन करत होतो त्यावेळेस म्हणजे माझी स्वतःची एक सवय की काही आपल्याला घ्यायचं असेल, काही करायचं असेल तर त्याच्याविषयी आधी सगळी माहिती काढायची. तर मग त्याचं साधन म्हणजे आपलं नेटवर्क.
हां.
त्यामध्ये मी यूट्यूबवर वगैरे असे बरेच चॅनल बघितले. तर त्यात मग मॅडमचं चॅनल दिसलं आणि त्यात ते अहमदनगरचं आणि माझं नेटिव्ह प्लेस पण अहमदनगर होतं. त्यामुळे मी ते बऱ्याच वेळा रिव्ह्यू बघितले लोकांचे, काय मतं होते, कसे चॅनल आहे, आणि त्यात कसं माझा थोडा आयुर्वेदावर जास्त विश्वास आहे, त्याच्यामुळे मग मी मेसेज टाकला तर अपॉइंटमेंटसाठी नंबर वगैरे मिळाला.
हं.
मग फोनवर बोलून आम्ही जे इथलं विक्रोळचं क्लिनिक होतं आधीचं, तिकडे कॉन्टॅक्ट केला.
हो हो.
मग तिकडेच आमची फर्स्ट व्हिजिट झाली.
बर. साधारणतः तुझ्या लग्नाला किती वर्ष झाले होते आणि तुझी काय समस्या होती, म्हणजे तुला का वाटलं की मॅडमकडे जावं आपण दुर्वांकुर आयुर्वेद?
माझ्या लग्नाला जस्ट 10 मंथ झाले होते.
हां हां.
तर आम्ही ठरवलेलं की आता आपण बेबीविषयी विचार करूया. पण त्याचप्रमाणे मग माहिती असं बघत होतो नेटवर्क वगैरे इकडे तिकडे.
हम्म,
तर मग थोडे दिवस आम्ही थांबलो, पण नॅचरली कन्सिव्ह होत नव्हतं, म्हणजे झालं नव्हतं.
हम्म, हम्म.
तर मग आम्ही असा विचार केला की दुसऱ्या कुठल्याही क्लिनिकमध्ये जाण्यापेक्षा आपण आयुर्वेदाकडेच आधी जावं. तर त्यातून मग मॅडमचा पर्याय आम्हाला मिळाला.
बर, मला असं वाटतं की तुझं ऍडव्हान्स एज म्हणजे थोडंसं लग्न उशीर झालं होतं वाटतं तुमच्या दोघांचं पण.
तर आमच्या दोघांचं पण एज त्यावेळेस 30 होतं.
हम्म. 30.
30 मध्येच आमचं मॅरेज झालेलं.
हो.
त्यामुळं जास्त रिस्क नको पुढे जाऊन म्हणून आम्ही सुरुवात त्याच्या आयुर्वेदापासूनच केली.
हम्म, हम्म.
आणि अभिषेक, तुम्हाला का वाटलं दुर्वांकुर आयुर्वेदमध्ये उपचार घ्यावेत?
ॲक्च्युली आम्ही बाहेर ट्रीटमेंट घेतली होती 1-2 महिने, पण आम्हाला तिथून काही रिस्पॉन्स भेटला नाही.
हां.
आणि ह्यांनी नेटवरती सर्च केलं, त्याच्यानंतर मग आम्ही रिव्ह्यूज पण बघितले आणि तुमच्या दुर्वांकूरला पण म्हणजे इंटरनॅशनल लेवलला चांगले म्हणजे रेटिंग्स भेटलेले आहेत.
हो.
त्याच्यामुळं आम्ही इथं उपचार करण्याचा निर्णय घेतला.
आणि सरस्वती, मला वाटतं तू अहमदनगरला यायची त्यावेळेस, अहिल्यानगरला.
हो.
त्यावेळेस दुर्वांकूरची ब्रँच मुंबईमध्ये अशी काही नव्हती. आम्ही एका रेंटच्या हॉस्पिटलमध्ये जायचो दुसऱ्या डॉक्टरांच्या क्लिनिकमध्ये आणि तिथे एक दिवस जाऊन सेवा द्यायचो.
हम्म. हम्म.
परंतु मग जे काही उत्तर बस्ती आहे किंवा दुर्वांकूरचं शुद्धीकरण आहे, पंचकर्म उपचार वगैरे, हे सर्व करायला नगरला यावं लागायचं.
हम्म.
आणि सरस्वतीचं कौतुक म्हणजे ती तिचा ऑफिशियल सगळा जॉब सांभाळून बसने नगरला यायची, उत्तर बस्ती करायची आणि पुन्हा जॉईन व्हायची मुंबईला.
आणि तेव्हा कोरोना पण होता.
<laughs> आणि त्या काळात कोरोना होता.
त्यामुळे कोरोना.
तर तुझा अनुभव तूच सांग, म्हणजे कसं तू मॅनेज केलं सगळं?
म्हणजे एकदा तर अशी वेळ आली होती ना, म्हणजे जस्ट आमचा हा बेबी आधी कन्सिव्ह होण्याच्या आधी जी ट्रीटमेंट होती ना, तर त्यावेळेस मॅडमनी बोलवलं होतं 12 वाजेपर्यंत.
घ्या त्याला आतमध्ये.
तर मग मी पुण्याला आले माझ्या एका मैत्रिणीकडे, तिथे स्टे केला आणि संध्याकाळी, आणि पुन्हा तिथून सकाळी मॅडमकडच्या क्लिनिकला 10 वाजता पोहोचले आणि माझी जी ट्रीटमेंट आहे ती पूर्ण केली आणि तिथून मी पुन्हा मुंबईला आले.
हा, बोला. शूटिंग चालू आहे, आवाज कुठं प्रॉब्लेम होतो. हा, त्यांना का आतील होतो. त्याला मोबाईल द्या त्याला मोबाईल द्या. हम्म.
तर तेव्हा मी एकटीच आले होते, कारण मी ठरवलं होतं जी ट्रीटमेंट मी घेते ती मला कंटिन्यू करायची, म्हणजे माझे जेवढे सगळे प्रयत्न आहेत ते शेवटपर्यंत मी करणार. पण त्यानंतर लगेचच आम्हाला गुड न्यूज मिळालेली.
हम्म.
मग ज्या वेळेला बाळ झालं तुला, त्याच्यात पण तुला माकड चावलं, बरेच काय उपद्व्याप झाले होते.
हम्म.
ती गावाकडे आल्यानंतर माकड चावल्यामुळं त्याचं व्हायरल इन्फेक्शन तिला बसलं, मग परत थोडी ट्रीटमेंट लांबली असं.
हम्म.
तर प्रचंड सरस्वतीचा पण देखील प्रवास खूप कष्टदायक आहे.
हम्म.
परंतु एवढं सगळं करून ज्या वेळेस बाळ तुझ्या हातात आलं, तो क्षण तुमच्यासाठी कसा होता?
तो क्षण आता शब्दात वर्णन करू शकत नाही, कारण आम्ही कंटिन्यू 1.5 ते 2 वर्ष त्यासाठी प्रयत्न केले होते. आधी कन्सिव्ह झालं ते माकडचे चावल्याने इन्फेक्शन झालं होतं, त्यामुळे ते लॉस झालेलं तिथे.
हो. हो.
पुन्हा कोरोना लागला, कोरोनामध्ये हॉस्पिटल बंद होते, बऱ्याच अडचणी होत्या, पण शेवटपर्यंत आम्ही तोच ध्यास ठरवला. शेवटी डिलिव्हरी पण आम्हाला मॅडमकडे यायचं होतं, पण ते शक्य नाही झालं, त्यामुळे मुंबईतच करावी लागली. बाळ हातात आल्यावरती तर खूपच आनंद झाला होता आणि बाळ पण एकदम सदृढ होतं, सगळं चांगलं झालं व्यवस्थित आणि तो आता आहे पण खूप चांगला.
बरं, इतर ज्यांना अशा समस्या असतील, ज्यांचं ॲडव्हान्स मॅटर्नल एज आहे किंवा ज्यांचं लग्न थोडं उशिरा होतं, अशा लोकांना तू काय सजेशन देशील की ज्यांना IVFचा पण सल्ला दिला जातो वय वाढल्यामुळे?
IVF शक्यतो करूच नये, कारण की आपण नॅचरल जेवढं कन्सिव्ह करू तो प्रयत्न करावा. ॲडव्हान्स एजमुळे थोडेसे कॉम्प्लिकेशन असतात, ते थोड्याशा ट्रीटमेंटनी क्लिअर होऊ शकतात आणि ते साईड इफेक्ट आपल्याला काय मिळत नाही. उलट आपली बॉडी जी असते ती रिकवरच होते चांगल्या प्रकारे. काही प्रॉब्लेम असतील आपल्या आधीचे ते पण निघून जातात आणि आपल्याला असं एक सदृढ आणि असं गुटगुटीत बाळ पण आपल्या हातामध्ये येतं. आणि विशेष म्हणजे बाळाचं माझ्या स्वतःच्या बाबतीत हा अनुभव आहे. दर 2-3 दिवसाला आमच्या घरात मॅडमचं नाव काढलं जातं, किती औषधं खाल्ली चांगलं आयुर्वेदिक वगैरे, त्याच्यामुळं हा एकदम असा ॲक्टिव्ह आहे, तंदुरुस्त आहे आणि शार्प पण भरपूर आहे.
तो आता दिसतोच आहे आपल्याला. श्रीहर्ष सारखा पळापळी करतोय तो, बाहेर जा आत ये आणि एका जागी तो स्थिर थांबत नाहीये, ऍक्टिव्ह आहे चांगल्यापैकी. म्हणजे आयुर्वेदाच्या उपचारांनी बाळ फक्त सुदृढ होतात असं नाही, तर तेजस्वी देखील होतात. तर सरस्वती, तू इथे आली आणि आजचा आमचा हा पुरस्कार स्वीकारला त्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद. आणि आयुर्वेदाच्या प्रचार आणि प्रसार कामासाठी ह्या दाम्पत्याने सहयोग दिला त्याबद्दलही धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आम्ही मॅडमचे खूप म्हणजे खूप आभारी आहोत, कारण इतका चाणाक्ष स्मार्ट मुलगा आम्हाला झालाय.